नमस्कार अमोल दादा, बोला. अभिषेक दादा नमस्कार, हाय, कसे आहे? मी बरी आहे अभिषेक दादा, तुम्ही कसे आहात? मी ठीक आहे. बोला, चहा नाश्ता? नाही, उपवास आहे, उपवास आहे. लाईक डन, धन्यवाद. अमोल दादा तुमचं जेवण झालं? अभिषेक दादा तुमचं झालं? छान, thank you, धन्यवाद मनापासून. बोला. ओके, काय झालंय अभिषेक अमोल दादा, काय झालंय रडायला? ओके ओके, बोला. नमस्कार, कामावर आहे, नाश्ता केला आताच. ओके ठीक आहे अभिषेक दादा, चहा पाणी झालं का? नाही, पाऊस चालू आहे भरपूर. कुठून आहे ताई तू? अभिषेक दादा सांगोल्यावरून. बोला, बोलत चला, छान कमेंट करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर पटपट. आणि अमोल दादा तुमचं लाईक नाही झालंय. ओके ताई. आणि अभिषेक दादा तुम्ही कसे आहात? बोला, बोलत चला, सीसी वरून खाली या, कमेंट करत चला छान छान. इकडे पण चालू आहे पाऊस. हो का अभिषेक दादा? भरपूर पाऊस चालू आहे इकडे पण. मला वाटतंय आता सांगोल तालुक्यात अतिवृष्टीच होते का काय? मी लाईक नाही केलं, का नाही केलं तेच विचारते तुम्हाला अमोल दादा, का नाही केलं? सर्व दादांचं त्यांचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आणि अरविंद खरात, अरविंद दादा तुमचं पण स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर पटपट, आणि छान छान कमेंट करत चला. आणि अमोल दादा आज दिसत नाही, बॅक कॅमेरा केलाय, जेवण बनवायचं चालू आहे. सर्वांनी लाईक करा, पटपट कमेंट करा. हो बरोबर आहे, पटपट कमेंट करा. हो साक्षीताई स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बोला, आज काय कॉलेजला सुट्टी आहे काय साक्षीताई? कॉलेजला सुट्टी आहे आज?
ऑनलाईन लेक्चर आहे. ओके ओके अमोल दादा कशासाठी रडायला लागलाय सांगा मला पटकन. सर्व दादांना ताईंना माझा नमस्कार, सर्वांना व्हेरी गुड मॉर्निंग. साक्षीताई लाईक करून घ्या आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या नवीन मेंबरनी. पटपट सीसी वरून खाली या. दिसत नाही काय सांगू तुम्हाला, आमच्याकडे लय अंधार आहे, लाईट गेलीये. असू द्या, सांभाळून घ्या गरीबाला. बोला बोलत चला सर्वांनी. दिगंबर दादा नमस्कार ताई म्हणतायत. नमस्कार दिगंबर दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. आप्पा ढोरमोरे स्वागत आहे सपोर्टिंग कमेंटसाठी. Thank you आप्पा दादा, मनापासून धन्यवाद. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन आहात. काय बोलू मी आता, काय बोला की. आप्पा भाऊ नमस्कार. वसंत दादा लाईक केलं ग बाई, thank you ग बाई. <laughs> लाईक तर वाढलेले दिसतच नाही. काय वसंत दादा हो केलं सेकंड नंबरला. ओके. आणि आप्पा भाऊ चहा पाणी झाली का सांगा सांगा पटकन. नमस्कार अमोल दादा बोलतायत. आणि अनिल दादा हॅलो म्हणतायत. हॅलो अनिल दादा नमस्कार तुम्हाला. लाईक करा पटपट कमेंट करा सर्वजण. हो बरोबर आहे अमोल दादा तुमचं. कुणीच लाईक करत नाही आणि कमेंट येतात भरपूर. नाश्ता झाला का? नाही, उपवास आहे अनिल दादा माझ. आणि सोमनाथ दादा हॅलो म्हणतात. हॅलो सोमनाथ दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये तुमचं. बोला सीसी वरून खाली या, पटपट कमेंट करा. लाईक केलं, thank you, मनापासून धन्यवाद. आणि आपा दादा म्हणतायत नाही दादा आता आलोय शेतातून. अहो दादा आमच्याकडे इकडे पाऊस आहे, तुम्ही शेतात कसे काय गेलता एवढ्या लवकर? आणि मानकर दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हाय म्हणतात. हाय मानकर दादा. संतोष दादा, संतोष दादा अच्छा तुम्ही आहे का? आणि अनिल दादा केलं, okay, thank you so much. Sir सर्व या सर्व खाली सीसी वरून पटपट कमेंट करा. हो अमोल दादा करतायत करतायत. लाईट गेली का? हो ना लाईटच गेली, आता काय करायचं? <laughs> मला कॉल आला. बर बर कॉल जॉईन करा, नंतर जॉईन व्हा लाईव्हला. आणि राम गायकवाड दादा आमच्या माईचा अनिल दादा कुठून बोलता, कुठून आहे तुम्ही? अनिल दादा मी आहे सांगोल तालुक्यातून आहे, सांगोल सांगोला गावातून आहे. आणि आप्पा दादा, अमोल दादा, ही कोणाची लाईव्ह आहे ते समजत नाही. कोणाची आहे म्हणजे माझी <laughs> सरस्वती मानेची लाईव्ह आहे. आणि गौरू तलवार मॅडम, गौरू दादा बोला, नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे का गौरूताई आहे बोला. आणि पैलवान राजेश भाऊ कोरवी हाय म्हणतायत. हाय दादा, पैलवान दादा नमस्कार. वाईट कमेंट करू नका प्लीज. केली ना त्या नालायकाने राम गायकवाड नाव तर इज्जतदार आहे आणि हरकती राक्षसासारख्या. आणि गुड मॉर्निंग दीदी, गुड मॉर्निंग पैलवान दादा, नमस्कार. राजेश दादा, माने दीदी नमस्कार, नमस्कार आप्पा दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये तुमचं. बोला सर्वांनी, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईव्हला लाईक करून घ्या. तुमचा चेहरा चेहरा दिसत नाही, काय करू, चेहरा नाही दिसत आहे. सर्वांनी सीसीवरून खाली या, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हो ना अनिल दादा, असेच लोक येतात लाईव्हला. हो साक्षीताई बरोबर आहे ना, काय करायचं आता. बेस्ट, कुठून बोलता तुम्ही? सांगोलावरून बोलते. अनिल दादा पाऊस आहे का? खूप खूप पाऊस चालू आहे, लाईट पण गेली, मग चेहरा कसा दिसणार तुम्हाला. आणि संतोष दादा हाय म्हणतायत, हॅलो म्हणतायत. हॅलो संतोष दादा नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. दीपक दादा गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग दीपक दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नाना सो ए आर माय म्हणजे काय, <laughs> स्वागत आहे लाईव्ह मध्ये. आणि तुमचं चेहरा दिसत नाही गौरू दादा, काय करू. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. साक्षी तुमचा चॅनल आहे का? हो अनिल दादा, साक्षी ताईंचा पण चॅनल आहे. बरं आहे का सध्या? हो बरं आहे, पण खूप पाऊस चालू आहे. काय चाललंय? काय नाही, निवांत संतोष दादा, मस्त, तुमच्या आशीर्वादाने सर्वांच्या. साक्षी गुड मॉर्निंग गाईज. <laughs> नाही नाही काय नाही, चॅनल नाही. हा त्या दुसऱ्या सोनाक्षी ताईंचा चॅनल आहे, साक्षी ताईचा नाही हाय ना, <laughs> लक्षातच नव्हतं माझ्या. आणि दिनकर दिनकर दादा गुड मॉर्निंग ताई. धाराशिव, धाराशिव मधून आहात का दिनकर दादा? स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या सगळ्यांनी. बोला, बोलत चला.
बायको I D pin कर. आणि बोला, बोलत चला सर्वांनी. कमेंट कमेंट अडकलेत वाटतं, एक मिनिट हा. आणि विठ्ठल दादा आहे, तू दिसत नाही सरू. <laughs> अहो विठ्ठल दादा, लाईट गेली माझ्याकडची, काय सांगू तुम्हाला. साक्षीताई, माझं चॅनेल. निखिल दादा, आज पाऊस आहे का? हो निखिल दादा, भरपूर पाऊस आहे आज पण, खूप पाऊस आहे. हो ना. नाश्ता झाला का तुमचा? उपवास आहे, जेवण बनवायला चालय. लाईव्ह या ना. अहो लाईट गेली, दिसत नाही. आणि अश्विनी ताई जय भीम साहेब, ताई साहेब जय भीम. आणि विजय माने म्हणजे माझे मिस्टर आहेत, आयडी पिन कर म्हणतात. आयडी पिन करते मिस्टरांची बाबा पहिला, नाही तर काय खरं नाही माझं. आयडी पिन केले, आयडी पिनला पण सपोर्ट करा सर्वांनी. मिस्टरांची आयडी आहे माझ्या. आणि साक्षीताई आज खूप कमी आहेत लाईव्ह मध्ये. हो ना साक्षीताई, आज खूप कमी आहेत, काय झालं काय माहिती सगळ्यांना. Like done, thank you मस अश्विनी ताई, मनापासून धन्यवाद तुमचा. आणि विठ्ठल दादा, सरू काय होती तू दिसत नाहीस. <laughs> मी दिसत नाही का? आता एक मिनिट उजेडामध्ये जाते, दिसते का नाही काय माहिती. आता दिसते. बोला, बोलत चला सर्वांनी, कमेंट करत चला, छान छान लाईव्हला लाईक करत चला. आणि अश्विनी ताई हॅलो म्हणतायत. उमाकांत काय उमेश खरात, उमेश खरात दादा ओके. या सीसी वरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. हा बोलत चला. अनिल दादा हो नक्की. बर, आणि कुठून बोलता? सांगोल्यावरून बोलते उमेश दादा. हो बोला, बोलत चला सर्वांनी. वरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. आणि योगेश दादा नमस्कार तुम्हाला. बोल ताई बोला. योगेश दादा कसे आहात? चहा नाश्ता झाला का? लाईक करा, कमेंट करा सर्वजण. हो करा पटपट, लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. बोलत चला. अमोल दादा काय झालंय रडायला सकाळ सकाळी? रडू नका. पाव एक तर पावसाने पूर आलाय, तुम्ही रडला तर अजून जास्त पूर येईल. आणि उमेश दादा खूप छान बोलतात, thank you so much Umesh दादा. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या शेतकरी ताईला सपोर्ट करा. आणि अमोल दादा <laughs> एवढं सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. बोला, बोलत चला सर्वांनी. सीसी वरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करत चला.
Thank you so much सर्वांनी सपोर्ट केल्याबद्दल. अरे देवा, काय म्हणायचं आहे अमोल दादा, मला काय समजत नाही. अरे देवा, डोक्याला लय भारी हात लावता हो. सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा. सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, मानाचा जय शिवराय. आणि साक्षीताई, आज गाय कलरची साडी, ग्राय कलरची साडी नाही घातली तुम्ही. नाही साक्षीताई, आता काय करायचं, पाऊस चालू आहे, एक तर कपडे वाळायची पंचायत, जी येईल ती घालायचं आणि गप बसायचं. काल तर ड्रेस घातला होता, लग्न झालंय का लग्न झालंय का विचारायला लागले, म्हणून म्हणलं आज साडी वेअर करायची बाई, लय टेन्शन आलं मला. अमोल दादा बोला की. विद्याताई नमस्कार. सरस्वती ताई झाला का चहा वगैरे? हो विद्याताई नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. माझा झाला, तुमचा झाला का? आणि काय म्हणताय उपवास? आणि महेश दादा तुमचे गाव कुठले आहे? सर्वांनी लाईव्हला लाईक करून घ्या. महेश दादा माझे गाव सांगोल तालुक्यातले पारेगाव आहे, तुमचे गाव कुठले आहे? विद्याताई अमोल दादा हाय. अमोल दादा बोला. विद्याताईंनी तुम्हाला हाय केलंय. आणि विद्याताई like done, thank you so much. आणि नागनाथ दादा गुड ताई, thank you so much. Digambar दादा बोला, नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. आणि नवनाथ दा नागनाथ दादा तुमचं पण माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वांना गुड मॉर्निंग आणि सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. बोला, बोलत चला सर्वांनी, छान छान कमेंट करत चला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि उमेश दादा म्हणतायत सोयाबीन कशी आहे? आम्ही सोयाबीन नाही करत उमेश दादा, आम्ही सोयाबीन नाही करत. आमच्या इकडे बाजरी मका असते. मका आमची पाण्यात आहे, पवायला लागली आता. आणि अमोल दादा म्हणतात विद्याताई नमस्कार. आणि महेश दादा झालं का नाश्ता पाणी? नाही नाही, नाश्ता नाही करत, उपवास आहे तुमच्या ताईचा. साक्षीताई हसताय. <laughs> लाईक करा, कमेंट करा सर्वजण. हो बरोबर आहे. आणि I D pin केली आहे, I D सपोर्टला I D pin केली आहे, त्यांना सपोर्ट करा प्लीज. मिस्टरांची I D आहे माझ्या, आमची दीदी व्हिडिओ बनवते त्याच्यावरती. आणि अं, काय रहीम दादा पाऊस आहे का? हो रहीम दादा पाऊस आहे आमच्या इकडे, तुमच्या इकडे आहे का? विद्याताई पाऊस पाणी काय म्हणतोय? काय नाही ताई, पाच दिवस खूप पोटाची तारांबळ झा- झाली. होय घो, पाऊस भरपूर आहे का विद्याताई? म्हणजे उपवासामुळे होय, ठीक आहे. आता लक्ष. विद्याताई तुमच्या लाईव्हला माझी कमेंट होत नाही. विद्याताई तुमच्या लाईव्हला होत नाही म्हणून कमेंट अमोल दादांची ग्लो देऊन ठेवा. आणि अमोल दादा अरे देवा बोला, अमोल दादा सारखं अरे देवा म्हणू नका. आणि महादेव दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये तुमचं. लाईक केले सरस्वती ताई, thank you, मनापासून धन्यवाद. अमोल दा महादेव दादा सॉरी बर का, <laughs> मिस्टेक होतंय माझ्याकडून बोलता बोलता. रवी दादा गाव कोणते? सांगोला. बरं आहे का? हो बरं आहे. आता कामावरून शेंगा तोडायच्यात आपल्या.
आणि पाव आमच्याकडे पाऊस पडतो आहे. आमच्याकडे पण खूप पाऊस पडतोय हो का. म्हणजे पूर्ण असं गच्च भरलंय इकडं, काय सांगायचं, घरातनं बाहेर यायची मुश्किल झाले हो का. इकडं तर गेटच्या पाठीमागं तर व्हायला लागलंय पाणी. लय कंडिशन अवघड झाली आमच्या इकडची तर. विद्याताई ओके दादा, बर बर म्हणतात अमोल दादा. आणि रहीम दादा कोण कोल्हापूरला खूपच, काल कोल्हापूरला खूपच पाऊस आहे. हो का? बर बर, काळजी घ्या सर्वांनी. जिकडे जिकडे पाऊस आहे ना तिकडे सर्वांनी काळजी घ्या, घरातच बसून राहावा, कामानिमित्तच बाहेर पडा. अडचण हो. अरे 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 अरे, असू द्या, त्याला काय असतं विद्याताई. अं, शेती किती आहे? शेती आहे पाच सहा एकर आहे, बागायत बाकी पडी काय. आणि अमोल दादा म्हणतात पटपट कमेंट करा सर्वजण. हो, काय करायचं आता, काय करायचं. श्री स्वामी समर्थ. भांगेत कुंकू लाव, एकच मिनिट लावतेच. अच्छा, बस का. श्री स्वामी समर्थ दादा लावलं बघा, लावलं. Thank you so much सांगितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि कल्पना ताई, तुळजापूरला खूप पाऊस आहे. Good morning, good morning कल्पना ताई. आमच्या इकडे पण पाऊस आहे, भरपूर पाऊस आहे, अनलिमिटेड. आणि अमर पवार दादा कुठून आहे ताई तू? मी सांगोल्यातून आहे अमर पवार दादा. आणि अमोल दादा, विद्याताई मला ब्लू देऊन ठेवा. ओके, ठेवतील नक्की. लाईक करा, कमेंट करा सर्वजण पटपट. नमस्कार सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वांनी सीसी वरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करत चला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. संदीप दादा आले. संदीप दादा बरेच दिवसातून आलात, thank you so much. लाईव्हला भेट दिल्याबद्दल मनापासून आभारी आहे मी तुमची. लाईक डन, मनापासून धन्यवाद. नमस्कार ताई, चहा नाश्ता झालाय का? आहे का? नाही संदीप दादा, चहा नाश्ता तर काय नाही झालाय, उपवास असतो तुमच्या ताईचा. आणि नमस्कार सर्वांना, जय शंकर, जय शंकर. नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you so much सर्वांना माझ्याकडून पण हार्दिक शुभेच्छा नवरात्रीच्या. जगदीश दादा, श्री स्वामी समर्थ तायडे, श्री स्वामी समर्थ जगदीश दादा, तुमचं पण स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईव्हला लाईक करा पटपट. आणि संदीप दादा सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. साक्षीताई खूप छान दिसत आहे, <laughs> thank you so much, मनापासून धन्यवाद. आणि किशोर दादा, ताई, बाई, <laughs> जय भीम, नमो बुद्धाय. जेवण झालं का? पाऊस आहे का? गयांना शेळ्यांना चारा घातला का? गया नेल्या दाजीनं हिंडवायला आणि ही काय अशी अवस्था चालू आहे, लय कंडिशन बेकार झाली आमच्या इकडं.
लय पाऊस आहे. दाजी गेले, पाऊस पडतोय तशाच पावसात मला आजारी पडते बाबा, मी नाही जात म्हणलं. दाजी गेले तुमचे. आणि गाय शेळ्या शेळ्या तर काय पावसात बाहेर जात नाही. गायींना खायला टाकलं इथं एक आहे त्या. आणि तब्येत ठीक नव्हती. हो का? आता ठीक आहे का संदीप दादा तुमची तब्येत? आणि महादेव दादा हाय म्हणतायत. हाय महादेव दादा, नमस्कार. बोला की, का बाय म्हणताय? आणि उमेश दादा, मक्का एक एकर किती क्विंटल होते? एक एकर, एका एकरात म्हणजे तसं नाही सांगता येत मला, मला तसं नाही सांगता येत, पिशवीवर सांगता येतं. म्हणजे एका पिशवी म्हणजे मक्याची एक पिशवी पेरतो ना आपण, त्याच्यावर सांगता येतं. एक मिनिट हा, एकच मिनिट, फोन येतोय. तसं काय सांगता येत नाही, एका पिशवीला किती होतं ती सांगू शकते, पण तसं सांगता येत नाही. महादेव दादा बाय ताई, बाय ताई सरस्वती. ओके महादेव दादा जाऊ शकता. जय शंकर जय शंकर जय शंकर. आणि कल्याण दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. दत्ता दादा म्हणता, दत्ता काळे दादा हाय ताई, काय करताय? काय नाही, लाईव्ह घेत बसले सकाळ सकाळी. आता काय करू, पाऊस लय चालू आहे, स्वयंपाक पण करायचा आहे. आणि संदीप दादा सपोर्टिंग मेसेजसाठी मी लाईव्ह पाहतो, कामात आहे. ओके योगेश दादा पहा वरून, मला माहिती आहे तुम्ही पाहता वरतून. सर्व ताई दादांना नमस्कार. संदीप दादा म्हणतात रिवाप्पा हाय, रिवाप्पा दादा हाय, नमस्कार. सीसीटीव्ही कॅमेरे लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. सर्वांनी मिळून मिसळून घ्यावे हीच विनंती. एका शेतकरी ताईला मिळून मिसळून घ्या. खरंच तुमचे खूप आभारी आहे मी सपोर्ट करायला आल्याबद्दल त्याबद्दल. सर्वांनी लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा. दत्ता दादा हाय ताई, काय करताय? काय नाही, लाईव्ह घेते. आणि साक्षी ताई म्हणतात हो दादा. किशोर दादा बारा नंबरला लाईक डन केले बाई. <laughs> Thank you so much Kishore दादा. <laughs> संदीप दादा सर्व ताई दादांचं स्वागत आहे ताईच्या लाईव्ह वर. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. सर्वांनी मिळून मिसळून घ्यावे ही विनंती करतो. शुभ सकाळ, शुभ सकाळ. संदीप दादा I D P नाही माझ्या मिस्टरांची, सपोर्ट करा प्लीज त्यांना पण. आणि अमोल दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि बाळासाहेब दादा तुमचं पण माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. साक्षी ताई कॉल आला का ताई? कॉल आला का ताई? हो कॉलच आला म्हणून म्हणलं केलते. हॅलो गाईज, हा हॅलो हॅलो आहे आहे मी आता जॉईन केलंय. संदीप दादा सपोर्टिंग मेसेज साठी thank you. Jaydeep दादा हाय, नमस्कार जयदीप दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. संदीप दादा जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. Thank you so much Sandeep. आणि जयदीप दादा कुठून बोलता? सांगोल्यावरून बोलते. आणि संदीप दादा जय शिवराय, जय शंभूराजे, thank you so much. आणि वहाळे महेश कुठून आहात? महेश दादा मी सांगोल्यावरून आहे, तुम्ही कुठून आहे? प्लीज नवीन मेंबरनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, एका शेतकरी ताईला सपोर्ट करा, हीच तुमच्याकडून अपेक्षा आहे, बाकी काय नको. आणि संदीप दादा कमेंट आहे का व्हिडिओला? दाजींची ताई व्हिडिओला कमेंट आहेत, पण आत्ता पाच सहा दिवसाच्या नाही, पाठीमागच्या व्हिडिओला कमेंट आहेत. विजय माने माने अशीच आयडी आहे, सगळ्या व्हिडिओला आहेत, पण आता पाच सहा दिवसाच्या व्हिडिओला नाही आहेत, चेक करा. आणि मोहन दादा काय नाव आहे कोणाचं? सरस्वती नाव आहे माझं. मोहन दादा स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. आणि महेश दादा पाऊस आहे का? भरपूर पाऊस चालू आहे, काय सांगायचं नाही. विठ्ठल दादा सरू बोला ना. विठ्ठल दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये, बोला बोला काय म्हणताय? सर्वांचं चहा पाणी झालं का? आणि बघतो बघतो बर बघा बघा संदीप दादा बघा आहे विजय माने म्हणून आहेत बघा. आणि विठ्ठल दादा फक्त सरू, बर बर सरू, thank you. छान नाव घेता तुम्ही पण. आणि नाग नगोराव नागराव निर्मलाबाई शिंदे, निर्मलाताई तुम्ही आहात का लाईव्ह मध्ये? स्वागत आहे निर्मलाताई, कशा आहात? कुठून लाईव्ह जॉईन केले? लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, मानाचा जय शिवराय. आणि सर्वांना नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी लाईव्हला लाईक करत झाला, सेंचुरी पूर्ण झाले, चौदा लाईक आहे आपले. जरा आपल्या शेतकऱ्याला सपोर्ट करायला आणि बोला बोलत चला. सर्वांचा चहा नाश्ता झाला का? आमच्याकडे पूर आला आहे. अरे महेश दादा काळजी घ्या हो, काय सुविधा नाही पोचली का तुमच्यापर्यंत? काळजी घ्या, आमच्या इकडे या वाटलंच तरी. इकडं डोंगर आहे, राहायचं खायचं सगळं आम्ही मॅनेज करू तुमच्यासाठी, सर्वांसाठी. सगळ्यांना माझी विनंती आहे, ज्यांच्याकडे कोणाकडे पूर अशी दुष्काळग्रस्त परिस्थिती म्हणजे ओला दुष्काळ झालाय त्यांनी प्लीज आमच्या इकडे या सांगोलच्या डोंगराळ भागात, त्यांचं राहायचं खाण्यापिण्याचं सगळं बघितलं जाईल. सोनवणे दादा नमस्कार, शिवराज दादा नमस्कार आणि महेश दादा like done, thank you so much. आणि आमचा कमेंट वाचा ना, तुमचं नाव सांगा ना, तुमच्या कमेंट वाचते. पण शहा दादा नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. वाचते की कमेंट, कशी वाचत नाही, वाचणार की. आणि वाचते बोला. विजय जाधव दादा हाय म्हणतात, हाय दादा नमस्कार, सर्वांना लाय नमस्कार. बोला बोलत चला. कमेंट नाही दिसत, ब्लू द्या का थोडं, देता का थोडं? कोणाची माझी दिसत नाही? तुम्हाला देव मला येतोय का नाही काय माहिती. कसा द्यायचा संदीप दादा? दिलताय मी आणि विसरले.
जात्या वेळेस सांगा, काढून घेईन. ठीक आहे. आणि हर हर महादेव, हर हर महादेव. कमेंट चांगली येतात ना? हो हो येतात योगेश दादा, येतात कमेंट छान येतात आता. आणि संदीप दादा जय शिवराय, जय शंभूराजे. आणि पा काय प्रमोद दादा कोणत्या ठिकाणी राहता आपण ताई? सांगोल तालुक्यात पारे गावात राहतो, डोंगराळ भागात. ज्यांच्याकडे पूर पूरग्रस्त परिस्थिती झाली त्यांनी प्लीज इकडे या, सर्वांचं बघितलं जाईल. सर्वांना बाय, सपोर्ट केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. लाईव्ह बंद करतो आता.